मित्रांनो नमस्कार. काल परवा कुणाल कामरा या एका उपहासात्मक विनोदवीराचा जो स्टुडिओ आहे त्याच्यावरती एकनाथ शिंदे गटाच्या काही लोकांनी हमला केला आणि त्या स्टुडिओची नासधूस केली. ती कशामुळे केली हे सगळं तर आपण पाहिलेलंच आहे. त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडावरती एक उपहासात्मक असं एक काव्य छोटंसं केलं होतं आणि त्याचा राग म्हणून किंवा त्याचा निषेध म्हणून किंवा ते आम्हाला पटलं नाही, आम्हाला आवडलं नाही म्हणून एक धडा शिकवण्याच्या दृष्टीने हा हे कृत्य केलं गेलं असं आपल्या सगळ्यांच्या ऐकण्यात आलं. आणि ह्याच्यामध्ये विशेष आश्चर्य हे आहे की हे करण्याची जबाबदारी मी स्वीकारतो असं धिटाईनं बोलणारा एक राहुल कनाल नावाचा व्यक्ती, एकनाथ शिंदे गटाचा स्वतःला म्हणवणारा हा व्यक्ती, हा राजदीप सरदेसाई यांच्या नॅशनल चॅनलवरती येऊन मुलाखत देतो. तो नॅशनल चॅनलवरती आला, त्यांनी राहुल राजदीप सरदेसाई यांना अशी मुलाखत दिली की हो, हा हमला आम्हीच केला, आम्ही याची जबाबदारी स्वीकारतो आणि त्यांनी जे काही कुणाल कामरा यांनी वक्तव्य केलं ते आम्हाला आवडलं नाही, आमचं मन दुखावलं गेलं, आम्हाला वाईट वाटलं, म्हणून आम्ही ही प्रतिक्रिया दिली. अशा पद्धतीचं धिटाईचं टी व्हीवर येऊन ऑन रेकॉर्ड वक्तव्य त्या माणसाने केलं. कधी काळी आपण पाहत होतो की कुठं अतिरेकी हमला झाला, काही झालं तर अतिरेकी गुट त्या हमल्याची जबाबदारी स्वीकारायचे स्वीकारताना आपण पाहिलेले आहे. आता हे वेगळ्या प्रकारचे अतिरेकी निर्माण झाले. हा भावनिक अतिरेक आहे, हा मानसिक अतिरेकी आहे ते सगळे लोक. म्हणजे पूर्वी काळी देशद्रोही असं आपण अतिरेक्यांना समजायचो, आता हे देशातले अतिरेकी आहेत की जे की आम्हाला हे पटलं नाही, आम्हाला हे आवडलं नाही आणि म्हणून आम्ही हा हमला केला आणि आम्ही याची जबाबदारी स्वीकारतो, असं धिटाईचं वक्तव्य एका नॅशनल न्यूज चॅनलच्या कार्यक्रमामध्ये येऊन स्पष्टपणाने अगदी आरामात अभिमान बाळगत हे त्या ठिकाणी त्या राहुल कनालनी केलं. मला कधी कधी प्रश्न हा पडतो आणि तुम्हाला तुम्हालाही सगळ्यांना हा प्रश्न पडायला पाहिजे की एवढी धिटाई यांच्यात येते कुठून, एवढी हिंमत यांच्यामध्ये येते कशी? आपल्याकडनंच एखादं कृत्य घडलं अशा पद्धतीचं जे की कायद्याच्या विरोधात आहे, तर कुणाची तरी जाऊन प्रॉपर्टीची तोडफोड करणं हे बेकायदेशीरच आहे. शेवटी मला काहीतरी आवडलं नाही, मला तुमचा राग आला म्हणून आपण कायदा हातामध्ये घेऊ शकत नाही. ज्याला कुणाला हे कृत्य करायचं असेल किंवा हे आवडलं नसेल, हे कृत्य केलेलं ज्याला कुणाला आवडलं नसेल तो पोलिसात जाऊ शकतो, तक्रार करू शकतो, कायद्याच्या बाजूनी एखादी कृती कशी होईल कायद्याच्या माध्यमातून हे पाहू शकतो. पण मीच जाणं आणि कायदा हातात घेऊन ते कृत्य करणं हे खरं तर बेकायदेशीर आहे, परंतु तरीही ते करणं आणि ते केल्यानंतर टी व्हीवरती येऊन धिटाईनं ते कबूल करणं की हो, याची जबाबदारी मी स्वीकारतो, ही एवढी हिंमत, एवढी धिटाई यांच्यामध्ये येते कुठून? यांना कश कुणी अभय दिलंय की ज्यांना जेणेकरून ही जबाबदारी स्वीकारतात? असं कृत्य केल्यानंतर माणूस शक्यतो हे पाहतो की आपल्या अंगलट काही येऊ नये, आपल्यावरती कोणती कारवाई होऊ नये, पोलिसाच्या नजरेत आपण येऊ नये. परंतु हे राहुल नावाचे जे महाशय आहेत हे तर टी व्हीवरती येऊन कबूल करतात. म्हणजे त्यांना एक प्रकारे खात्री आहे की मी हे काही जरी केलं आणि कबूल जरी केलं तर मला वाचवणारं कुणीतरी आहे. आणि महाराष्ट्राच्या गृह खात्याबद्दल इतकं त्याला विश्वास असावा की मला हे वाचवतील, मला कुणी काही होऊ देणार नाही, हे जास्त घातक आहे आणि जास्त चिंताजनक आहे. उद्या तुमच्या माझ्यासुद्धा घरी येऊन कुणी काहीही करेल. कुठंतरी रस्त्यामध्ये धक्का लागला होता, मला या माणसाचा राग आला म्हणून मी ह्याला चापट मारली, म्हणून मी याचे हातपाय तोडले, प्रसंगी मी म्हणून याचा खून पण केला, असंही कुणी काही म्हणेल येऊन. म्हणजे माझ्या नेत्याबद्दल असं बोलला म्हणून मी ह्याला मारलं, म्हणून मी याचे हातपाय तोडले, असंही कुणी येऊन म्हणेल. मला राग आला, मला वाईट वाटलं, मला नाही आवडलं. म्हणजे काहीही चाललंय महाराष्ट्रामध्ये सध्या, आणि खास करून गृह खात्यामध्ये तर काहीही चाललंय. मी वारंवार माझ्या या व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगतोय, म्हणतोय की हे काहीही चाललंय महाराष्ट्रामध्ये. आणि खास करून महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, मागे म्हणालो होतो की या महाराष्ट्राने एवढा अपयशी मग गृहमंत्रीच पाहिला नाही. कसलाच धाक गृह खात्याचा कुणावरच, नागरिकांना कशाची भीतीच वाटत नाही, म्हणजे करण्याची भीती वाटत नाही ना. आता त्या राहुल महाशयावरून हे कळते की कबूल करण्याची भीती वाटत नाही. म्हणजे मला कमीत कमी ह्याच्या अगोदर ज्या लोकांनी केलं ते फरार तरी राहिले काही दिवस, पण राहुल महाशय तर टी व्हीवरती येऊन सांगतात की हो, हे आम्हीच केलं, मी याची जबाबदारी स्वीकारतो. म्हणजे किती त्याला एक कॉन्फिडन्स आहे, एक विश्वास आहे की मला काही होणार नाही. किती बिनधास्तपणा त्याच्यामध्ये आहे. म्हणजे एका गुन्हेगाराच्या विरो मध्ये हा बिनधास्तपणा यावा, कायदा हाती घेणाऱ्याच्या मनामध्ये हा बिनधास्तपणा यावा, किती घातक आहे. आपण थोडं जर क्षण जर थांबून विचार केला तर महाराष्ट्राच्यासाठी हे किती घातक आहे याची कल्पना आपल्याला सहज येऊ शकते. परंतु महाराष्ट्रात हे असंच चाललं आहे. आता ते कोरटकरला काल अटक केली असं मी ऐकलं. मी इतके दिवस कुठं होता कोरटकर, कसा काय फरार राहिला? म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना कुणाल कामरा यांनी जे काही वक्तव्य केलं ते चुकीचं केलं हे म्हणता येतं. तिथं देवेंद्र फडणवीस यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य आठवत नाही. आणि कंगना राणावतनी जे काही केलं होतं त्याची या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची शिफारस करत किंवा त्याची बाजू घेत त्यांनी विधिमंडळात भाषण केलेलं आहे देवेंद्र फडणवीस यांनी. आणि आता मग कुणाल कामराला अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही का? मग लगेच कुणाल कामरा तुमच्या विरोधामध्ये किंवा तुमच्या बाजूच्या लोकांच्या विरोधामध्ये बोलला की देवेंद्र फडणवीस वेगळं बोलतात. खरं तर दो दोन्ही तोंडाच्या दोन्ही दोन तोंड असणाऱ्या किंवा दोन्ही बाजूनी बोलणाऱ्या माणसाला आपण दुतोंडी मांडूळ असं पूर्वी म्हणायचो. आता कदाचित त्याची व्याख्या बदलण्याची वेळ आलेली आहे का काय, असं यांचं सगळं बोलणं बघून मला तरी वाटतं.
दोन्ही म्हणजे कंगना राणावतच्या बाबतीत वेगळी भूमिका, कुणाल कामराच्या बाबतीत वेगळी भूमिका. आणि एका राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, खास करून महाराष्ट्रासारख्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एखाद्या अशा पद्धतीने कायदा हातात घेण्याच्या कृत्याचं समर्थन करावं आणि एका कलाकाराच्या अभिव्यक्तीवरती गदा आणणारं वक्तव्य करावं, हे खरोखर दुर्दैवी आहे. अतिशय असंस्कृतपणाचं हे आहे. परंतु हे असेच आहेत. आपण यांना असे का असावेत असा सुद्धा प्रश्न आपण विचारण्याची आता परिस्थिती राहिलेली नाही. हे असेच आहेत हे मान्य करण्यामध्येच मला असं वाटतं की कुठंतरी शहाणपण आहे. आणि कायद्याची जी भीती लोकांवरती राहायला पाहिजे ती अजिबात राहिलेली नाही. हे राहुल नावाचे जे मासे आहेत ना, ह्यांच्या कबुलीनाम्यावरून वाटतं. परंतु महाराष्ट्रामध्ये सहसा कुठेही आता म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना कुणाल कामरा याचा राग आला, परंतु कोरटकरचा राग आला नाही, सोलापूरकर यांचा राग आला नाही. म्हणजे आपण लक्षात घ्या की ज्या महाराष्ट्राने, ज्या माणसाने, कोरटकरसारख्या माणसाने महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या विषयावरतीच संशय व्यक्त करणारं वक्तव्य केलं, सोलापूरकरसारखा माणूस त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती काय वक्तव्य केलं याचा देवेंद्र फडणवीस यांना राग आला नाही, परंतु कुमाल का कुणाल कामरा याचा मात्र देवेंद्र फडणवीस यांना राग आला, आणि तेही एकनाथ शिंदे यांच्यासाठी. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीचा राग येणार नाही, पण एकनाथ शिंदे यांच्यावरती वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीचा राग येईल. हे देवेंद्र फडणवीस आहेत आणि हे खरे देवेंद्र फडणवीस आहेत. तुम्ही फक्त हे मान्य करा, यांना कबूल करा की हे असेच आहेत. आणि खरं तर देवेंद्र फडणवीस यांची चूक नाही, त्यांना माहिती झाले की छत्रपती शिवाजी महाराजाचा किती जरी या महाराष्ट्रामध्ये अवमान झाला, केला गेला आणि ते करणाऱ्या व्यक्तींना मी पाठीशी जरी घातलं तरी या महाराष्ट्रातल्या लोकांना त्याचा आता राग येत नाही. ही लोकं असं जरी झालं तरी आम्हाला मतदान करतात, आम्हाला निवडून देतात, हे देवेंद्र फडणवीस यांना माहीत झालं. मला तर कधी कधी असा संशय येतो हे सगळं ठरवून चाललंय. यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या व्यक्तींना पाठीशी घालणं, त्यांना प्रोत्साहित करणं याचा एक वेगळा आसुरी आनंद या लोकांना येतो असं मला तरी वाटायला लागलं आता. नाही तर कोण असं करेल? फक्त तोंडाने म्हणायचं की आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अभिमान आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे, आणि त्यांचा अपमान होऊ देत राहायचं, ते करणाऱ्या लोकांना पाठीशी घालत राहायचं, थातूर मातूर कारवाया करत राहायच्या. हे सगळं मला प्रामाणिकपणे असं वाटतंय की ठरवून केलं चाललेलं आहे. आणि यांना छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा जो महाराष्ट्रामध्ये वारंवार होणारा अपमान आहे, हा अपमान त्यांना एक आसुरी आनंद देऊन जात असतो असं मला आता वाटायला लागलं. तरी कसं कोण होऊ देईल मला सांगा. अहो, छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल कुणी जर काही बोललं तर जीभ हासडून घेण्याची सुद्धा भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण होते, परंतु ह्यांना साधं अटक केलं जात नाही. ह्यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री एक साधं वक्तव्यसुद्धा करत नाहीत. ते पाहिजे तेवढे दिवस फरार राहू शकतात. कालसुद्धा कोरटकरला सांगितलं गेलं असेल की तू हजर हो, कारण हे जे कुणाल कामरा याचं प्रकरण घडलं ना, याच्यानंतर जर कुणाल कामरावरती कारवाई करायची असेल तर अगोदर कोरटकरला हजर राहायला सांगून मध्ये घातलं पाहिजे, हे त्यांना माहिती आहे. जसं की वाल्मिक कराडांना केलं, त्यांना स्वतःहून पोलिसांच्या अधीन व्हायला सांगितलं गेलं, तसंच काल कोरटकरला सांगितलं गेलं असावं असा मला संशय आहे की तू आता पोलिसांच्या स्वाधीन हो, तोपर्यंत तो निवांतच होता. कदाचित जर कुणाल कामरा यांचं प्रकरण घडलं नसतं तर कोरटकरांना ही, ही सुद्धा अटक झाली नसती जी काल झाली असं मी ऐकतोय. पण हे सगळं महाराष्ट्रात असंच चाललं आहे. सोयीचं, आपल्या सोयीचं असेल तर ते मग चांगलं आणि आपल्या गैरसोयीचं असेल तर मग ते वाईट. आणि विशेष करून प्रामाणिकपणे सांगतो, परत एकदा सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल वक्तव्य करणाऱ्या लोकांना ज्या पद्धतीने पाठीशी घातलं चाललेलं आहे हे मला प्रामाणिकपणे असं वाटतंय हे त्यांच्या धोरणाचा भाग आहे, हे ठरवून केलं चाललेलं आहे आणि हे तसं करण्याची हिंमत ठेवू शकतात, कारण या लोकांनी वारंवार असं करूनही यांना आपण सतत मतदान करतोय, आपण सतत त्यांना निवडून आणतोय आणि यांनाही आता हा आत्मविश्वास आला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्ही कितीही अपमान होऊ दिला आणि तसं करणाऱ्या लोकांना आम्ही कितीही पाठीशी घालत राहिलो तरीही काही फरक पडत नाही, आम्हाला लोक मतदान करतात. कारण महाराष्ट्राची जनता आता कुठंतरी मुर्दान झाली आहे असं म्हणण्याची वेळ आता आलेली आहे. कारण तुम्हाला जर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सहन होत असेल, वारंवार केला गेलेला अपमान सहन होत असेल आणि तरीही तुम्ही अशा पद्धतीच्या विचारधारेच्या लोकांना जर मतदान करत राहणार असाल आणि ते जर निवडून येत राहणार असतील तर मग खरंच असं म्हणावं लागेल महाराष्ट्र परत एकदा तसाच झाला आहे जसा छत्रपती शिवाजी महाराजांच्या उदयाच्या पूर्वी होता, मुर्दान.